ॐ नमो जे गणनायका, सर्वसिद्धी फळदायका, अज्ञानभ्रांती छेदका, बोधरूपा, माझिये अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक्शून्यासी वदवावे, कृपा कटाक्षे करुनी. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार सज्जन हो, अध्यात्म साधना या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आपली हिंदू संस्कृती अत्यंत व्यापक आहे, त्यामुळे आपल्याकडे उपासनेच्या पद्धतीही निरनिराळ्या आहेत. कुणाला गणेशाची उपासना आवडते, कुणाला देवीची, तर कुणाला श्रीरामाची, श्रीकृष्णाची, विष्णूची. किती नावे घ्यावीत? आपण कुठल्याही देवतेचं अधिष्ठान ठेवलं तरी त्यामागे असलेलं परमात्मतत्व एकच आहे. याआधी आपण मारुती स्तोत्र, रामरक्षा समजून घेतली. आता आपण अथर्वशीर्ष समजून घेणार आहोत. अथर्वशीर्ष हे अथर्ववेदातून आलेलं आहे. अथर्वशीर्ष हे एक स्वतंत्र उपनिषद म्हणून ओळखलं जातं. या स्तोत्राचे उद्गाते आहेत गणक ऋषी. याचा बीज मंत्र आहे ओम गं गणपतये नमः. सुरुवातीला आपण अथर्वशीर्ष या शब्दाचा अर्थ नीट समजून घेऊया. अथर्व म्हणजे चंचल आणि अथर्व म्हणजे चंचल नाही ते, म्हणजेच स्थिर किंवा शांत. शीर्ष हे आपण दोन अर्थांनी घेऊ शकतो. एक शीर्ष म्हणजे मस्तक, ज्याला संस्कृतमध्ये उत्तमांग असा छान शब्द आहे. सत्सद विवेक बुद्धी यात सामावलेली असते म्हणून याला उत्तमांग असं म्हणतात. शीर्ष याचा दुसरा अर्थ असा आहे की जो अग्रभागी उच्चस्थानी विराजमान असतो असा. संस्कृत भाषेचं हे एक वैशिष्ट्य आहे की तुम्ही दोन्ही अर्थ एकाच वेळी वापरू शकता. अथर्वशीर्ष म्हणजे जो अग्रस्थानी आहे असा गणांचा पती, हेड ऑफ the troop. जो अग्रस्थानी असूनही स्थिर आहे म्हणजेच साक्षात परब्रह्म आहे, अशा गणपतीला मी शांत बुद्धीने, स्थिर बुद्धीने, अर्पण बुद्धीने नतमस्तक होतो. अशा स्थितीत येऊन म्हणजेच विचारशून्य अवस्थेत बुद्धी स्थिर करून त्याची प्रार्थना करावी. थोडक्यात आपण अथर्वशीर्ष व्हावं म्हणजेच स्थिर बुद्धी व्हावं. अथर्वशीर्षाची सुरुवात शांती मंत्राने होते. आपण आधी संपूर्ण शांती मंत्र बघूया.
भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः. हे देवा, वयं कर्णेभिः भद्रं शृणुयाम. कर्णेभिः म्हणजे कानांनी, भद्रं म्हणजे कल्याणकारी किंवा शुभ, शृणुयाम म्हणजे आम्ही ऐकावं. हे देवा म्हणजेच दिव्य असलेल्या हे परमेश्वरा, हे देववृंदा, आमच्या कानांवर सदैव कल्याणकारी वचन पडो, चांगलं तेच आमच्या कानी पडो. मोरोपंत म्हणतात ना, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो. सदैव कल्याणकारी असं कानावर पडावं अशी इच्छा असेल तर संत संगती महत्त्वाची आहे. आपण काय ऐकावं हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे. आता तुम्ही म्हणाल, एखाद्या प्रसंगी एखादी व्यक्ती आपल्याला काही चूक नसताना वाटेल तसं बोलते, अशा वेळी कान कसे बंद करावेत? प्रश्न अगदी सार्थ आहे. तुम्ही कधीतरी हा अनुभव घेतला आहे का की एखादी आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला काहीतरी आपल्या हिताचं आत्मीयतेने सांगत असते, पण आपण ते ऐकून न ऐकल्यासारखं करतो. जेव्हा एखादी अनोळखी व्यक्ती अश्लाघ्य भाषेत बोलते तेव्हा आपण मनावर घेतो आणि लगेच व्यक्त होतो. विचार केला तर त्यामुळे आपण स्वतःचं किती नुकसान करून घेतो. अथर्वशीर्ष आपल्याला त्या स्थिर तत्वाशी एकरूप करतं, त्यामुळे आपल्यातला नीरक्षीर विवेक जागृत राहतो. म्हणजे काय ऐकावं, काय ऐकू नये, काय मनावर घ्यावं, काय घेऊ नये हे सर्वस्वी आपण त्यामुळे ठरवू शकतो. यालाच अखंड सावधानता म्हणतात. अध्यात्मात अखंड सावधानतेला फार महत्त्व आहे आणि अध्यात्माची पहिली पायरी आहे श्रवण. श्रवणाचं महत्त्व बघा कसं असतं. लहानपणी एखादा चुकीचा शब्द जर आपल्याला कानावर पडला तर आपण विचार न करता तो आयुष्यभर तसाच रेटतो. आता आपण गणपतीच्या आरतीचंच उदाहरण घेऊया. इतक्या व्हेरायटी ऐकू येतात त्या एकाच आरतीत. कोणी म्हणतं दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामनापूर्ती. दर्शन मात्रे मान, इथे मान कुठून आली? तिथे मन हा शब्द आहे. स्मरणे मात्रे मन कामनापूर्ती, हा मन कामनापूर्ती शब्द खरं तर एकत्र यायला हवाय, पण आपण तो नको तिथे तोडतो, कारण लहानपणापासून आपल्या कानावर हे असं पडत आलेलं असतं. तसं संकष्टी पावावे असं आपण म्हणतो, संकटी पावावे असं खरं तर म्हणायला हवंय, कारण संकटात तू आमचं रक्षण कर अशी त्याला आर्त हाक त्या आरतीतून आपण मारलेली असते. ही आर्तता आरतीत असेल तरच त्याला आरती असं म्हणता येईल. सांगायचा मुद्दा असा की आपण जे कानावर पडेल ते नकळतपणे आत्मसात करत असतो. म्हणून नवविधा भक्तीमध्ये पहिली भक्ती कोणती असेल तर ती श्रवण भक्ती आहे. जेव्हा लेखन सामुग्रीचा विकास झाला नव्हता तेव्हा श्रवण हेच ज्ञानार्जनाचं माध्यम होतं, म्हणून ज्ञानाला श्रुती हा पर्यायी शब्द आहे. तसंच पंडित या शब्दाला बहुश्रुत असा शब्द आहे.
इतकं श्रवणाचं महत्त्व असताना नेहमी चांगलं तेच आमच्या कानी पडावं असा निश्चय का न करावा? आवश्यक तेवढंच हिताचं तेच श्रवण करण्याची शक्ती अथर्वशीर्ष म्हटल्याने आपल्याला प्राप्त होते. भद्रं पश्येम अक्षभिः यजत्राः. हे यजत्राः वयम अक्षभिः भद्रं पश्येम. यजत्राः म्हणजे जो अग्निहोत्र सांभाळतो, जो यागयज्ञ सांभाळतो असा ब्रह्मवृंद. हे अग्निहोत्र सांभाळणाऱ्या ब्रह्मवृंदा, आम्ही कल्याणकारी असेल तेच डोळ्यांनी बघावं. बघा, आज सोशल मीडियाचं भूत प्रत्येकाच्या मानगुटीवर बसलंय. त्याला वयाचा धरबंध राहिलेला नाहीये. मुलांसमोर कधी कुठलं दृश्य येईल सांगता येत नाही. पण नाही म्हणायला मीडियामुळेच आज आम्ही कितीतरी अपरिचित असलेल्या गोष्टींपर्यंत एका क्लिक सरशी पोहोचतो. म्हणून हे माध्यम सर्वस्वी वाईटही नाही आहे. आपण विचार करा की प्रत्येक घरात उपासनेचं वळण असेल, निदान एक सुट्टीचा दिवस तरी सगळ्यांनी मिळून एखादं स्तोत्र म्हटलं तर वाणी आणि कानांवर किती चांगले संस्कार होतील. याच संस्कारांमुळे वाईट गोष्ट बघण्याची मुलांची इच्छाच होणार नाही. वाणीवर मनावर चांगले संस्कार झाले की शरीर स्वास्थ्य टिकवायला मदत होईल. हेच या चांगल्या संस्कारांचं खरं तर फलित आहे. पुढची जोड बघा. स्थिरैः अंगैः स्तुष्टुवांसस्तनुभिः व्यशेम देवहितं यदायुः. स्थिरैः अंगैः, इथे अंग म्हणजे उत्तमांग म्हणजेच मस्तिष्क, म्हणजे स्थिर बुद्धीने, थोडक्यात कुठलाच विचार मनात न आणता, तुष्टुवांसस्तनुभिः म्हणजे सुदृढ शरीराने, उपास तापास इत्यादी शरीराला कुठल्याही प्रकारचे कष्ट न देता, यद आयुः जोपर्यंत आयुष्य लाभलं आहे तोपर्यंत आम्ही देवहितम म्हणजे आमच्या दिव्यहिताचंच करावं. बघा, आता मुलं किती चंचल आहे, एका ठिकाणी ते पाच मिनिटं सुद्धा बसू शकत नाही. तर हे अंग स्थिर होणं मुलांचं सध्याच्या काळी तर ती गरज झाली, ती फार महत्त्वाची आहे. तुष्टुवांसः तनुभिः, आम्ही या देहाने जर त्या परमेश्वराचं चिंतन केलं, त्याची स्तुती गायली, त्याची स्तुती गाण्यासाठी एका ठिकाणी थोड्या वेळ तरी बसलो तरीही मनाची चंचलता कमी होईल आणि मग देहाची चंचलता त्यामुळे आपोआपच कमी होईल. व्यशेम देवहितं यदायुः, अशा प्रकारे जोपर्यंत आम्हाला आयुष्य लाभलेलं आहे तोपर्यंत आम्ही आमचं दिव्यहित करून घेऊ. देवहितम म्हणजे दिव्यहित, आमचं चांगलं हित आम्ही करून घेऊ. थोडक्यात काय तर जन्मभर आम्ही आमचं हित साधून घेऊ. असं पहा, आपलं नव्वद टक्के आरोग्य हे आपल्या मनस्थितीवर अवलंबून असतं.
स्तोत्रपठणानं सकारात्मकता येते आणि त्यामुळे मन शांत व्हायला मदत होते. राहता राहिला प्रश्न दहा टक्के बाहेरून आलेल्या अनारोग्याचा. योग्य उपचारांनी ते साध्य होतं. एक छान सुभाषित आहे, नष्टं द्रव्यं लभ्यते कष्टसाध्यं, नष्टा विद्या लभ्यते भ्यासयुक्ता, नष्टारोग्यं सुपचारैः सुसाध्यं, नष्टा वेला या गता सा गतैव. गेलेला पैसा आपण कष्टाने मिळवू शकतो, आरोग्यसुद्धा आपण योग्य उपचारांनी परत मिळवू शकतो, विद्यासुद्धा आपल्याला परत मिळवता येते, पण एकदा वेळ निघून गेली तर ती मात्र कधीही परत येत नाही. इथे आपल्याला गश्मीर महाजनींचं उदाहरण घेता येईल. किती लहान वयात त्यांनी आपल्या पित्यावर असलेलं कर्ज फेडलं. तसंच सुकन्या कुलकर्णी हिचं खूप कौतुक करावंसं वाटतं. इतक्या मोठ्या अपघातानंतर आज त्या इतक्या हिरहिरीने आपलं काम करतायत, हे बघून नष्टारोग्यम सुपचारही सुसाध्यम याची प्रचिती येते. समर्थांनी मनस्वास्थ्यासाठी मनाचे श्लोक लिहिले आणि शरीर स्वास्थ्यासाठी बलोपासना लावून दिली. या दोन्हीचा संगम असेल तर प्रकृती सुदृढ होते आणि मग देवकार्य म्हणजे परोपकार करण्यास आपण सज्ज होतो. आता परोपकार म्हणजे एन जी ओ टाकून बसायला हवं असं काही नाही, तर आपल्या वाट्याला जे कर्म येईल ते प्रामाणिकपणे मन लावून निस्वार्थ बुद्धीनं करणं म्हणजेच देवहितम. यापुढे इंद्र, सूर्य आणि गरुड यांना वापरलेल्या विशेषणातून नेमकं काय सुचवायचं आहे हे जाणून घेऊया. शांती मंत्रामध्ये नेहमी तीन वेळा शांती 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 असं आलेलं असतं. याचा अर्थ तिन्ही लोकांमध्ये शांतता नांदो. सुरुवातीला ओंकार घेतलेला आहे. ओमच्या कंपनांनी सुप्त शक्ती कार्यान्वित होतात. ओंकाराचा उच्चार जर तुम्ही शुद्ध स्वरूपात स्पष्टपणे एकाग्रतेने केला तर तुमच्या लक्षात येईल की एक वेगळीच अनुभूती येते आणि मन एकदम शांत होतं. स्वस्ती म्हणजे कल्याण, वृद्ध म्हणजे परंपरागत, जुनं, अपरंपार असं. श्रवस म्हणजे कीर्ती, ज्याची कीर्ती परंपरागत चालत आलेली आहे असा. नह म्हणजे आमचं, स्वस्ती म्हणजे कल्याण करो किंवा रक्षण करो. स्वस्ती नह पूषा विश्ववेदाः. वेद म्हणजे जाणणे, विश्ववेदा म्हणजे संपूर्ण विश्वाला जाणणारा, पूषा म्हणजे सूर्य. हे संपूर्ण विश्वाला जाणणाऱ्या सूर्यदेवा आमचं रक्षण कर, आमचं जीवन सर्व बाजूंनी प्रकाशमय कर. स्वस्ती नह तार्क्षो अरिष्टनेमिः. तारिक्ष म्हणजे गरुड, अरिष्ट म्हणजे संकट आणि नेमी म्हणजे चक्र.
संकटाच्या चक्रातून बाहेर येणाऱ्या हे गरुडा, आमचं कल्याण कर. आता इथे अरिष्ट नेमी असं विशेषण गरुडासाठी का वापरलेलं आहे? तर गरुडाच्या पंखातली शक्ती चाळीस वर्षानंतर कमी होते, तेव्हा त्याच्यापुढे दोनच मार्ग असतात. एकतर मरण पत्करायचं, नाहीतर मग स्वतःमध्ये परिवर्तन घडवून आणायचं. पण परिवर्तनाचा मार्ग हा अतिशय कष्टमय असतो. त्यासाठी त्याला एकशे पन्नास दिवस एवढा काळ म्हणजे पाच महिने जवळजवळ अन्न पाण्याविना काढावा लागतो. हा कठीण काळ तो एका पर्वतावर घालवतो. आधी पर्वतावर आपटून तो आपली चोच तोडतो, मग नवीन चोच येईपर्यंत वाट बघतो. नवीन चोच आली की त्यानं तो नख उपटतो. नवीन नखं आली की त्या नखांच्या आणि चोचीच्या मदतीने तो पंख कापतो. अशा प्रकारे एकशे पन्नास दिवसांनी तो नव्या शक्तीनिशी पुन्हा उड्डाण करतो. सामान्यपणे आपण आपल्या रोजच्याही आयुष्यात बघतो की एखादं संकट आलं तर आपल्याला थोडा काळ स्वस्थ बसावं लागतं. अशा वेळी अथर्वशीर्ष व्हावं आणि मग योग्य निर्णय घ्यावा. भगवद्गीतेवर रोज चिंतन करणारे लोकमान्य टिळक, इथे मला त्यांची आठवण होते. टिळकांनी प्रकृती सुधारण्यासाठी शिक्षणात एक वर्ष खंड पाडला, सुट्टी घेतली आणि शरीरयष्टी सुदृढ केली. ही बाब अनेक व्यायामप्रेमींनी अधोरेखित केलेली आहे. टिळकांच्या जीवनक्रमातील हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय मानला जातो. त्यांच्या या एका निर्णयाचा फायदा त्यांना केवळ व्यक्तिगत पातळीवर झाला नाही, तर देशाच्या सार्वजनिक, राजकीय आणि एकूणच घडामोडीत मोलाचा ठरला. उंच उडी घेण्यासाठी जसं चार पावलं मागे यावं लागतं, तसंच काही वेळा काही काळ काहीच हातात नसताना घालवावा लागतो. जीवनचक्राची गती थांबली की काय असं वाटायला लागतं. अशा वेळी परत तेच सांगेन की अथर्वशीर्ष व्हावं, मग सद्गुरूच आपल्याला धुंडत येतात आणि आपलं काम होतं. हा कल्याणाचा मार्ग आपल्याला सद्गुरूच दाखवतात. पुढची ओळ आहे स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु, बृहस्पतीही नः स्वस्ति दधातु. बृहस्पती म्हणजे देवांचा गुरु. जर देवांनाच गुरूंची आवश्यकता असते तर आपलं काय? आपल्याला सद्गुरूंची भेट झाली नाही तर या मंत्राचा अधिपती जो गणपती आहे त्याच्याकडेच आमचं कल्याण कर, आमचं रक्षण कर म्हणून प्रार्थना करावी.
शेवटी संपूर्ण शांती मंत्राचा अर्थ असा आहे, हे देवांनो, आम्ही कानांनी मंगल ऐकावं, डोळ्यांनी मंगल पाहावं आणि बलिष्ठ अवयवांनी तुमचं स्तवन करावं आणि सेवा करावी. अशा प्रकारेच देवांनी दिलेलं संपूर्ण आयुष्य आम्ही व्यतीत करावं.
ज्यांची कीर्ती महान आहे असा इंद्रदेव आमचं कल्याण करो. सर्व तऱ्हेच्या धनाने संपन्न पूषादेव आमचं कल्याण करो. अरिष्टनेमी गरुड आमचं कल्याण करो. वाणीचा स्वामी बृहस्पती आमचं मंगल करो. सर्वत्र सदैव शांती नांदो. खरं तर शांतिमंत्र हा अथर्वशीर्षाच्या मूळ संहितेत नाही, पण तो म्हणण्याची प्रथा आहे. शांतिमंत्रामुळे एकाग्रता व्हायला मदत होते, त्यामुळे कदाचित शांतिमंत्राचं पठण सुरुवातीला करत असावे. पुढच्या भागामध्ये आपण अथर्वशीर्ष समजून घेऊया. फलश्रुती ऐकायची असेल तर त्याचीही लिंक पुढच्या भागामध्ये देणार आहे आणि संपूर्ण अथर्वशीर्ष ऐकायचं असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.